हा जो रस्ता आहे गुंडेवाडी मल्लेवाडी या मार्गे बेडगेला जाणारा हा रस्ता आहे, परंतु बऱ्याचशा वेळेला याच्या अगोदर बरेचसे प्रतिनिधी झाले, आमदार झाले, बरेचसे जिल्हा परिषद पंचायत समिती प्रतिनिधी झाले, यांनी याच्याकडे लक्ष देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडून हा प्रयत्न झाला नाही, सक्सेस झाला नाही. परंतु गेल्या वेळेला विज्ञान माने साहेब या ठिकाणी मल्लेवाडीत क्रिकेटच्या माध्यमातून या ठिकाणी आले. काही विकास कामाच्या अडचणीच्या संदर्भात, लोकांच्या अडचणीच्या संदर्भामध्ये या मल्लेवाडी गावामध्ये आले आणि त्यांनी हा रस्ता पाहिल्यानंतर या रस्त्याबद्दल त्यांनी चौकशी केली आणि इथं येऊन त्यांनी प्रत्यक्ष येऊन त्यांनी प्रशासनाला एक इशारा दिला की हा रस्ता एवढा असताना, एवढी लोकसंख्या, एवढी ह्या रस्त्याला वर्दळ असताना हा रस्ता होत नाही. आणि याबाबत त्यांनी प्रशासनाला अल्टिमेट दिला की हा रस्ता जर एवढ्या दिवसात झाला नाही तर माझी वेगळी भूमिका राहील. आणि प्रशासनाला त्यांनी इशारा दिल्यामुळं हा रस्ता लगेचच हा झालेला आहे. आणि हे सर्व श्रेय आहे विज्ञान माने साहेब यांना जातं. आणि यांचं खरोखर आमच्या सर्व गुंडेवाडी असतील, मल्लेवाडी असतील किंवा या रस्त्यावरून जाणारे सर्व प्रवासी यांचं मनापासून विज्ञान माने साहेबांचा आम्ही खरोखर मनापासून धन्यवाद देतो. आणि असंच त्यांनी या मिरज पूर्व भागामध्ये विकास कामाचं सुरुवात करावी, आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोत.